मित्रांनो, बऱ्याचदा तुम्ही कोर्टाकडून स्टे घेणं, मनाई घेणं किंवा स्थगिती घेणं असं ऐकलं असेल किंवा बऱ्याचदा तुम्ही एखाद्या व्यक्तीकडून मी जमिनीवर स्टे घेतलाय असं सुद्धा ऐकलं असेल. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हाच स्टे, मनाई आदेश किंवा स्थगिती आदेश कसा घेतला जातो आणि त्याची प्रोसेस काय आहे, त्याचबरोबर स्टे चे प्रकार किती आहेत याबाबतची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी नितीन स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग सुरू करूयात. तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा स्टे घ्यायचा का असतो. तर मित्रांनो, जर समजा दोन व्यक्तीमध्ये एखाद्या जमिनीवरून वाद निर्माण झाला आणि एका व्यक्तीने कोर्टात त्यासाठी दावा दाखल केला, पण तो दावा चालायच्या आधीच त्या दुसऱ्या व्यक्तीने ती जमीन विकून टाकली किंवा अजून काहीतरी त्या जमिनीबाबत व्यवहार केला, तर त्या दाव्याचा मूळ हेतूच नष्ट होतो. त्यामुळे अशा काही गोष्टी घडू नयेत याच्यासाठी स्टे घेणं खूप गरजेचं असतं. त्यानंतर आता एखाद्या जमिनीवर किंवा मालमत्तेवर स्टे कसा घ्यायचा हे पाहण्यासाठी स्टे चे प्रकार समजून घेऊयात. तर मित्रांनो, एखाद्या दिवाणी दाव्यामध्ये स्टे ऑर्डर ही तीन प्रकारे असते. त्यातला पहिला जो प्रकार आहे तो आहे स्टेटस को, ज्याला आपण परिस्थिती जैसे थे ठेवण्याचा आदेश म्हणतो. त्यानंतर दुसरा जो प्रकार आहे तो तात्पुरता मनाई आदेश आणि तिसरा जो आहे तो कायमचा मनाई आदेश. आता हे जे तीन आदेश आहेत ते स्पेसिफिक रिलीफ ॲक्टचे कलम 37, 38 आणि 39 नुसार दिले जातात. तर आता पहिल्यांदा आपण स्टेटस को म्हणजे जैसे ते परिस्थिती ठेवण्याचा आदेश कसा घ्यायचा ते पाहूयात. तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे स्टेटस को म्हणजे जैसे ते परिस्थिती ठेवण्याचा आदेश आपल्याला केव्हा मिळू शकतो. तर समजा एखादी जमीन आहे ज्याच्यामध्ये दोन व्यक्तींचा वाद आहे आणि त्यातल्या एखाद्या व्यक्तीने त्या वादग्रस्त जमिनीवर एखादं काम सुरू केलं, तर तो जो दुसरा व्यक्ती आहे तो कोर्टात दावा दाखल करून त्याच्यामध्ये मनाई मागू शकतो. पण दावा दाखल झाल्यानंतर तो दावा चालायला किंवा तात्पुरता किंवा कायमचा मनाई आदेश घेईपर्यंत खूप वेळ जाऊ शकतो. त्यामुळे मग तोपर्यंत त्या जागेमध्ये जे काम सुरू झाले आहे ते पूर्ण होऊन विपरीत घटना घडू शकतात. त्यामुळे मग अशा वेळी दावा दाखल केल्यानंतर पहिल्याच तारखेस वादीला स्टेटस को म्हणजेच जैसे ते परिस्थिती ठेवण्याचा अर्ज देता येतो. याच्यामध्ये मग प्रतिवादींना समन्स न देताही वादी स्टेटस को घेऊ शकतो, पण त्यासाठी वादीला त्याच्या दाव्यामध्ये जैसे ते परिस्थिती ठेवण्याचा आदेश घेणे का गरजेचं आहे ते कोर्टात सिद्ध करावं लागतं. मग त्यानंतर कोर्ट सर्व बाबींचा विचार करून जैसे ते परिस्थिती ठेवण्याचा आदेश करते. त्यानंतर मग प्रतिवादी हजर नसताना एकतर्फा आदेश वादीने घेतला असल्याने वादीला त्या आदेशाची प्रत प्रतिवादीला त्याच दिवशी पोस्टाने पाठवावी लागते. आता त्यानंतर जर एकतर्फा आदेश घेतला नसेल तर दावेच्या समन्सची बजावणी प्रतिवादी झाल्यानंतर एकतर प्रतिवादी कोर्टात दाव्याकामी हजर होईल किंवा हजर होणार नाही. मग अशा परिस्थितीत सुद्धा वादी पुढच्या तारखेस स्टेटस कोचा अर्ज दाखल करू शकतो. त्यानंतर स्टेचा दुसरा जो भाग आहे तो आहे तात्पुरता मनाई आदेश. आता तात्पुरता मनाई आदेश कधी घेता येतो, तर जेव्हा आपण दावा दाखल करतो आणि त्याच्याबरोबर निशाणी 5 म्हणजे तात्पुरता मनाई आदेश मिळवण्यासाठीचा अर्ज करू शकतो आणि हा जो तात्पुरता मनाई आदेश आहे तो दावा चालू असेपर्यंतचाच असतो. आता तात्पुरता मनाई आदेश एकतर्फा सुद्धा घेता येतो, म्हणजे आपण प्रकरण दाखल केलं आणि ते सुनवाईला आलं आणि आपण आपली बाजू मांडली आणि त्यात तथ्य असेल तर प्रतिवादीला समन्स जाण्याआधीच आपण त्यात जैसे ते परिस्थिती ठेवण्याचा आदेश जसा एकतर्फी घेता येतो तसाच तात्पुरता मनाई आदेशसुद्धा एकतर्फा घेता येतो. आणि याच्यामध्येही आदेशाची माहिती प्रतिवादीला देण्याची जबाबदारी न्यायालय वादीवरच टाकते. आता समजा एकतर्फी तात्पुरता मनाई आदेश नाही घेतला तरी प्रतिवादी हजर झाल्यानंतर सुद्धा तात्पुरता मनाई आदेश घेता येतो. यामध्ये मग प्रतिवादी हजर होऊन आपल्या दाव्याला कैफियत आणि आपल्या निशाणी 5 म्हणजेच तात्पुरता मनाई आदेशाला म्हणणे देऊन आपल्या निशाणी 5च्या अर्जाला विरोध करू शकतो. त्यानंतर मग न्यायालय वादी प्रतिवादींचा तात्पुरता मनाई अर्जावरचा युक्तिवाद ऐकून घेते आणि तात्पुरत्या मनाई अर्जावर आदेश करते. आता समजा न्यायालयाने तात्पुरता मनाईचा आदेश मंजूर केला किंवा नामंजूर केला, तर जर मंजूर केला असेल तर प्रतिवादी त्याच्याविरुद्ध वरच्या न्यायालयात अपील करू शकतो आणि जर नामंजूर केला असेल तर वादी त्या आदेशाविरुद्ध अपील करू शकतो आणि या अपिलाला मिसलेनियस सिव्हिल अपील म्हणतात. त्यानंतर मग जर समजा वादीने अपील केलं असेल आणि त्याचं अपील मंजूर झालं तर त्याला तात्पुरता मनाई आदेश किंवा स्टे दिला जातो आणि जर प्रतिवादीने अपील केलं असेल आणि त्याचं अपील मंजूर झालं तर खालच्या कोर्टाने वादीला दिलेला तात्पुरता मनाई आदेश किंवा स्टे आदेश रद्द होतो. त्यानंतर स्टेचा तिसरा भाग आहे कायमचा मनाई आदेश. आता याच्यामध्ये बघा, जेव्हा कोणताही दावा दाखल केला जातो त्याच्यामध्ये मुख्यतः डिक्लरेशन म्हणजे घोषणा आणि मनाई हुकूम या दोन घटकांची मागणी केलेली असते. जर दाव्याचा निकाल वादीच्या बाजूने देण्यात आला तर या दोन्ही मागण्या किंवा दोन्हीपैकी काही अंशी मागण्या मान्य होऊ शकतात. जर वादीचा दावा मंजूर करण्यात आला तर त्या प्रतिवादी विरोधात त्या दाव्याचा वाद विषयासंदर्भात कायमचा मनाई हुकूम देण्यात येतो. आता कायमचा मनाई हुकूम असा आपण जरी त्याला म्हणत असलो तरीसुद्धा त्या न्यायालयाच्या आदेशाविरुद्ध वरच्या कोर्टात म्हणजे जिल्हा कोर्टात अपील करण्याची सोय असते. त्यामुळे कायमचा मनाई आदेश एखाद्या न्यायालयाने दिला म्हणजे आता तो आयुष्यभरासाठी कायम राहील असं नव्हे, पण दावा चालू असताना जो मनाई आदेश दिला जातो तो तात्पुरता मनाई आदेश असतो आणि दाव्याच्या निकालाबरोबर म्हणजे दाव्याचं काम संपल्यानंतर जर मनाई आदेश दिला गेला असेल तर तो कायमचा मनाई आदेश असतो. आता दावा मंजूर होणे किंवा नामंजूर होणे हा या दोन्ही गोष्टींच्या शक्यता असू शकतात. आणि या दोन्ही शक्यतामध्ये ज्याच्या विरोधात दाव्याचा निकाल लागलेला आहे ती व्यक्ती अपीलसुद्धा करू शकते. म्हणून कायमचा मनाई आदेश किंवा तात्पुरता मनाई आदेशसुद्धा नक्की किती काळ टिकतो ते त्या विरोधात अपील होतं का आणि ते अपील मंजूर होतं का आणि अशा अनेक गोष्टींवर त्याचं आयुष्य अवलंबून असतं. पण थोडक्यात आपण या तीन गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. पहिली गोष्ट म्हणजे स्टेटस को हा तात्पुरत्या मनाई आदेशाच्या आधी देण्यात येतो, जो की जैसे ते परिस्थिती ठेवण्यासाठीचा असतो. त्यानंतर दुसरा तात्पुरता मनाई आदेश जो असतो तो त्या अर्जाची सुनवाई झाल्यानंतर दाव्याचा निकाल लागेपर्यंतच्या कालावधीसाठी दिलेला असतो. त्यामध्ये मग दरम्यानच्या काळात अपील वगैरे काही झालं तर गोष्ट वेगळी, पण सर्वसाधारणपणे दाव्याचा निकाल लागेपर्यंत तो तात्पुरता मनाई आदेश असतो. आणि त्याचा पुढचा भाग आहे तो म्हणजे कायमचा मनाई आदेश. तर कायमचा मनाई आदेश हा दाव्याच्या निकालासोबत दिला जातो. पण आता कायमचा मनाई आदेशाचे आयुष्यसुद्धा त्या दाव्याच्या निकालावर अपील होतं का, त्या अपिलात यश येतं का आणि अशा बऱ्याचशा गोष्टीवर अवलंबून असतं. तर मित्रांनो, अशा कोणत्याही प्रकरणात आपण स्टेटस को घेऊ शकतो, मग ते जमिनीचे प्रकरण असो किंवा मालमत्तेचे प्रकरण असो किंवा एखाद्या बँकेच्या पैशाविषयीसुद्धा प्रकरण असो, त्याच्यामध्ये आपण या तीन प्रकारे स्टे घेऊ शकतो. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो असेच नवनवीन विषय. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.